आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
महात्मा फुले हे पुरोगामी विचारामधलं अत्यंत महत्वाचं नाव देशामध्ये आहे. देशामध्ये बहुजन समाजाचा विचार करून ज्यांनी आपली कृती केली आणि विचार मांडले, प्रत्यक्ष ग्रंथरूपाने मांडले, त्यामध्ये महात्मा फुले यांचं नाव हे अजरामर झालेलं आहे. पुढील कालखंड सुद्धा आपण पाहतो आहोत तर जो लोकशाही आपली आहे, आपली राज्यघटना आहे, ती कशी असावी, तिचे सूत्र काय, तिचे मूलभूत तत्व काय, असा जर विचार केला तर ही राज्यघटना सुद्धा महात्मा फुले, त्याचप्रमाणे शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपले सर्व संत, समाजसुधारक यांनी जे विचार सांगितले त्याचा अर्थ आहे असं म्हणलं तर वावगं ठरत नाही. आणि म्हणून देश जर सामर्थ्यवान बनवायचा असेल, एकत्र पद्धतीनं पुढे जायचं असेल, भेदभाव टाळायचा असेल, जाती धर्माचे वाद कमी करायचे असेल तर महात्मा फुले यांचा विचार हा मानवतावादी विचार होता, तोच आपल्याला पुढे नेऊ शकतो. आणि म्हणून त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं आम्ही त्यांना अभिवादन करतो आहोत.